भगिनी, बगाड साहेब आपल्यामध्ये राहिले नाही याचं दुःख आपल्या सर्वांना जरूर आहे, पण ते ज्या पद्धतीने एक आदर्शवत जीवन जगले याचं समाधान मात्र प्रत्येकाच्या मनात आणि हृदयात आहे. आदर्शवत जीवन असं मी उल्लेख केलेला आहे. ते कुटुंबापुरते सीमित नाही राहिले, समाजाला चांगली दिशा दिली ते समाजापुरतं सीमित नाही राहिले, पण आपण ज्या परिस्थितीमध्ये, ज्या भागात, ज्या डोंगरदऱ्यात निवडून आलोय त्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बगाड साहेबांनी केलेलं आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पवार कुटुंब आणि विशेषतः वल्लभशेठ बेनके साहेबांबरोबर त्यांनी जे जीवन जगलं, एक समाजाला चांगली दिशा दिली, एक लाईन तर एक लाईन धरली आणि तो जो विचार आहे तो तळागाळापर्यंत रुजवण्याचं काम बगाड साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. माझ्यासारख्या तरुणांनी काय आदर्श घ्यावा, तर बगाड साहेब जे जीवन जगलेत त्याचा आदर्श घेण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आणि तशाच प्रकारची पुढची माझी वाटचाल निश्चित प्रकारे ठेवेल. हीच माझ्या दृष्टिकोनातून त्यांना श्रद्धांजली ठरेल. आदरणीय बगाड साहेबांनी मला एक गोष्ट सांगितली होती की जुन्नरच्या मुख्य ठिकाणी आदिवासी समाजाचे जे क्रांतिकारी ठरले त्यांचं आपलं एक स्मारक उभं केलं पाहिजे आणि म्हणून ते स्मारक पण अंतिम झालेलं आहे, त्याचे पुतळे पण तयार झाले, पण त्याच्या उद्घाटन अनावरण प्रसंगी आता बगाड साहेब नसणार आहे हे दुःख आणि वेदना माझ्या मनामध्ये निश्चितच असणार आहे. पण असो, जे इथं लोकांनी भावना व्यक्त केली की दाजी चिमा गोडे आणि दादाभाऊ बगाड साहेबांचं स्मारक इथं निर्माण व्हावं, तर ते स्मारक निर्माण करताना पण आपल्याला तुम्ही सर्व आदिवासी समाजाचे सर्वच स्तरावरचे शिक्षक असतील, अधिकारी असतील आणि सर्व पक्षाचे नेते मंडळी असतील, त्यांच्यावर बसून आपण ते कसं पुढे नेऊ शकतो याच्याकरता आपल्याला विचार केला पाहिजे. नाहीतर नुसतं स्मारक उभं करायचं आणि त्याच्या देखभालीनंतर कोण नाही असं नको व्हायला. माझा विचार असा आहे की चांगलं सभागृह करू आणि त्याच्यामध्ये ह्या दोन महान व्यक्तींचा एक अर्धकृती पुतळा निर्माण करू की जिथे करून समाजाचे पण कार्यक्रम होतील आणि समाजाचे कार्यक्रम होत असताना या दोन महामानवांचा विचार पण तिथं सांगितले जातील. अशा प्रकारचं आपण कार्य तिथे करू आणि त्या स्मारकासाठी आणि त्या सभागृहासाठी मी आत्ताच 20 लाख रुपयाचा निधी जाहीर करतो. त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री दादा आपल्यात राहिले नाही, पण त्यांचे विचार, त्यांची कामाची पद्धत ही आपल्या सर्वांना एकत्रितपणे पुढे घेऊन जायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्रित मिळून ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करू.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्याच्यातून दादाने इतकं लक्ष दिलं, फार हिरडा कारखान्यापासून तर बऱ्याचशा गोष्टीमध्ये दादांनी जे जिवंतपण आणलंय, जी काय आम्हाला प्रेरणा दिली, ती आम्हाला पुढे ती न्यायचीच आहे. अजितदादांची शोकसभा आम्ही उद्या सकाळी 10 वाजता ओतूरच्या मार्केट कमिटीमध्ये आयोजित केली. मी सगळ्याच पक्षाच्या लोकांना सांगितलेलं आहे, आपणही सर्वजण तिथं यावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी जिथं सावडायच्या कार्यक्रमाला गेलो होतो तिथून त्या पवार कुटुंबाची परवानगी घेऊन तो अस्थि कलश मी इथं आणलाय, कारण ते अस्थि आणि त्यांचं जे काय रक्षा आहे हे फक्त पवार कुटुंबाचंच नाही तर आमचे दादा जुन्नरचे पण होते, आमचे महाराष्ट्राचे होते, म्हणून मला ते पाहिजे. बेनके साहेबांचा अस्थि रक्षा मी जिथं एक वृक्ष लागवलेला आहे त्यांच्या स्मरणार्थ मला ते करायचं म्हणून ते पाहिजे म्हणून मी त्यांच्याकडून घेऊन आलोय. त्या अस्थिरक्षाच्या कलशाचं दर्शन पण मी ओतूरच्या त्या शोकसभेच्या तिथे ठेवणार आहे. आपण सर्वांनी यावं अशी मला तुम्हाला नम्रतेची विनंती करायची आहे. मी हे दोन्ही महान व्यक्तीला, दादासाहेब बगाड, बगाड साहेब हे वयोवृद्धांनी गेले म्हणून आपण समजू शकतो, पण दुसरे दादा, दोन्ही दादाच, दुसरे दादा अचानकपणे आपल्यातून गेले याची वेदना आणि दुःख आपल्या सगळ्यांना आहे आणि मला तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. असो, मी ह्या दोन्ही महान व्यक्तीला बेनके परिवाराच्या वतीने, जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि वल्लभशेठ बेनके साहेबांची, पवार साहेबांची, आदरणीय अजितदादा पवारांची, आदरणीय दादाभाऊ बगाड साहेबांची जी आम्हाला शिकवण आहे ती आपल्याला सर्व जाती धर्मांना पुढे घेऊन पुढे जाणं हे क्रमप्राप्त आहे. कारण कोण कुठं जन्माला यायचं हे कोणी ठरवलं नसतं. मी जर बगाडवाडीत जन्माला आलो असतो तर मी पण तुमच्यामध्ये इथं बसलो असतो. जे जुन्नर तालुक्यात आपण जन्म आलाय, सगळे आपले भावंड आहेत, सगळ्यांना एकत्रित घेऊन पुढे जायला आपल्याला पाहिजे. तो विचार निश्चित प्रकारे घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करेल. मी एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जरी असलो, मला मतदान होऊ नाही तर नाही होऊ, पण मी जे वचन दिले त्याला मी बांधील आहे. जे बगाड साहेबांनी मला शिकवण दिली, आदिवासी समाजाचं रक्षण आणि त्याच्या हिताच्या बाबतीत जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा मी मैदानात उतरलेलो आहे. मी मागचा पुढचा राजकीय कुठला विचार केला नाही आणि इथून पुढेही माझ्या राजकीय जीवनामध्ये आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी राजकारणाविरहित अतुल बेनके कायम तुमच्याबरोबर आहे, एवढं मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.